कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, की जे आपण संख्याज्ञान म्हणजे स्कॉलरशिपमधील जो सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो तो म्हणजे संख्याज्ञान. आणि संख्याज्ञानमध्ये आपण स्वाध्याय एक, स्वाध्याय दोन, स्वाध्याय एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन, एक पॉईंट चार हे स सोडवलेले आहेतच. त्या पद्धतीने स्वाध्याय दोन पॉईंट एक, दोन पॉईंट तीन हे पण सोडवलेले आहेत. तर आपल्याला स्वाध्याय तीनची सुरुवात करायची आहे. मग स्वाध्याय तीनमध्ये स्वाध्याय तीन सोडवण्याआधी आपल्याला काय शिकायचं आहे की समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, संयुक्त संख्या. तर या संख्या शिकायच्या आहेत. तर या संख्या काय आहेत आणि त्याच्या त्या संख्यावरचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन काय लागेल, तर चला आजच्या लेक्चरमध्ये ते बघूया. तर बघा, नैसर्गिक संख्या सर्वांना माहीत असेल, पण नैसर्गिक संख्येसाठी एक सूत्र आहे, ते महत्त्वाचं सूत्र. हे सूत्र आपण लिहून घेऊया सर्वांनी, म्हणजे तुम्हाला काय होईल की नैसर्गिक संख्यावर जे प्रश्न येतात तर ते आपले सोडवता येतील. तर तर बघा सूत्र काय आहे. सूत्र एक, क्रमवार येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. म्हणजे मला का काढायचं आहे एक ते पंचेचाळीस पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे ते काढायची आहे. तर ती कशी काढणार मी? पहिली संख्या, पहिली संख्या काय आहे? एक. शेवटची संख्या काय आहे? पंचेचाळीस. ठीक आहे, भागिले दोन, गुणाकार कुणाशी? एकूण संख्याशी. एकूण संख्या किती आहेत? शेहेचाळीस. एकूण संख्या आहेत पंचेचाळीस. एक ते पंचेचाळीसमध्ये पंचेचाळीस संख्या आहे. एक आणि पंचेचाळीसची बेरीज आली शेहेचाळीस. शेहेचाळीस भागिले दोन गुणाकार पंचेचाळीसची, शेहेचाळीसला दोनने भागलं तेवीस आलं. पंचेचाळीस आणि तेवीसचा गुणाकार हे आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. तर अशा पद्धतीने आपण हे प्रश्न सोडवू शकतो. तेवीस पंचे किती? एकशे पंधरा, हातचे आले अकरा, तेवीस चौक ब्याण्णव, ब्याण्णव आणि अकरा किती असतं? एकशे तीन. तर हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण ते प्रश्न सहजपणे सोडवू शकतो. तर हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे, हा फॉर्म्युला लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि हा फॉर्म्युला लिहून घ्या. बघा, ठीक आहे, हा फॉर्म्युला बॉक्समधला हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे, विद्यार्थ्यांना यावर प्रश्न विचारतात. पुढे बघूया आपण की आपण ह्या संख्या शिकलेलो आहे, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या शिकलो आपण, परिमेय संख्यावरील क्रिया पण शिकलो, अपरिमेय संख्या शिकलेलो आहेत, ते कसे क्लासिफाय करायचे त्याच्यासाठीचा हा टेबल. बघा, ज्यांना एकाच ह्याच्यामध्ये सगळ्या संख्या शिकायच्या आहेत तर त्यांनी ही डायग्रॅम काढून घ्यावी, ही डायग्रॅम महत्त्वाची आहे. ठीक आहे, यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. पुढे बघूया आपण की विरुद्ध संख्या शिकायच्या आहेत. त्याच्या आधी आपण शिकणार का काय आहोत? समसंख्या. समसंख्या म्हणजे काय बघूया आपण, झूम करून व्यवस्थित ते सर्वांना दिसावं याच्यासाठी. बघा आता लक्ष द्या. समसंख्या, ज्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. समसंख्यांच्या एकक स्थानी कोणते अंक येतात? शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक येतात, बरोबर. समसंख्या समजली. आता विषम संख्या बघा. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही तिला विषम संख्या म्हणतात. विषम संख्यांच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात, बरोबर. म्हणजे हे तुम्हाला समसंख्या आणि विषम संख्या याची पण माहिती समजली. आता बघा मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्येला एक व ती संख्या एक याखेरीज कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. मग मला सांगा दोन दोन ह्या संख्येला फक्त दोनने आणि एकनेच भाग जातो. ह्या दोन संख्या सोडून दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जातो का? नाही. म्हणून दोन ही कसली संख्या आहे? दोन ही मूळ संख्या आहे. एकमेव सम असलेली मूळ संख्या कोणती आहे? तर ती दोन आहे. मग मला सांगा तीन, तीन ह्या संख्येला तीनने भाग जातो आणि एकने भाग जातो, बरोबर. आता मला सांगा मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी दोन अंकी मूळ संख्या कोणती? दोन अंकी मूळ संख्या बघा ही लक्षात ठेवावं लागेल आपल्याला. मोठ्यात मोठी दोन अंकी मूळ संख्या असते सत्त्याण्णव. ठीक आहे, सत्त्याण्णवला पण कोणत्याच संख्येने भाग जात नाही, सत्त्याण्णवने आणि फक्त एकने भाग जातो. अजून एक संख्या लक्षात ठेवायची आपल्याला प्रश्नांसाठी, मोठ्यात मोठी तीन अंकी मूळ संख्या, मोठ्यात मोठी तीन अंकी मूळ संख्या कोणती असते? तर ती मोठ्यात मोठी तीन अंकी मूळ संख्या आहे बघा नऊशे सत्त्याण्णव. ही पण गोष्ट लक्षात ठेवा, यावर पण प्रश्न विचारले जातात. मग आपल्याला बघायचं आहे की एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहेत? तर एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. आणि त्या कोणत्या कोणत्या आहेत? तर दोन, तीन, पाच, सात, दोन, तीन, पाच, सात, एक ते दहा पर्यंत. अकरा ते वीस पर्यंत कोणते आहेत? अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. पुढे तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. तर ह्या मूळ संख्या पाठ पाहिजेत, याच्यावर खूप सारे प्रश्न विचारले जातात. तर आपण बघूया की मूळ संख्या पण आपण कन्सेप्ट बघितली. आता आपल्याला शिकायचे जोडमूळ संख्या. ज्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये केवळ एकच संयुक्त संख्या असते अशा मूळ संख्यांच्या जोडीला जोडमूळ संख्या म्हणतात. मग जोडमूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत?
तर किती संख्या किती संख्या जोडमूळ संख्या आहेत? तर एक ते शंभरपर्यंत एकूण आठ जोडमूळ संख्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहेत? दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस एकोणतीस एकतीस एक्केचाळीस त्रेचाळीस एकोणसाठ एकसष्ट एकसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर. म्हणजे जर बघितलं तर एकाहत्तर आणि त्र्याहत्तरच्या मध्ये काय आहे? बहात्तर आहे. ती कोणती संख्या आहे? संयुक्त संख्या आहे, बरोबर. यांना काय म्हणतो आपण? जोडमूळ संख्या म्हणतो. तर ह्या जोडमूळ संख्या पण तुमच्या वहीमध्ये पाहिजेत, ह्या पण लक्षात असायला पाहिजेत. पुढे पुढील टाईप बघायचा आहे आपल्याला सहमूळ संख्या. मग सहमूळ संख्या काय आहेत बघूया आपण. बघा, ज्या दोन संख्यांचा एक खेरीज कोणताही सामायिक विभाजक नसलेल्या संख्यांना सहमूळ संख्या म्हणतात. म्हणजे मी चार व सात ही संख्या घेतली तर चारला कशाने भाग जातो? दोनने, दो दोनने चारने भाग जातो. सातला कशाने भाग जातो? तर सातने, बरोबर. आता यामध्ये चारला एक दोन चारने भाग जातो, सातला एक आणि सातने भाग जातो. यांमध्ये सामायिक काय आहे? फक्त एक आहे. तर काय म्हणलंय, एक खेरीज कोणताही सामायिक विभाजक नाही, कोणताच सामायिक विभाजक नाही, त्यांना काय म्हणतात? सहमूळ संख्या म्हणतात, बरोबर. पुढे बघूया सहमूळ संख्यांची उदाहरणं काय आहेत. चार सात पंधरा आठ सोळा पंचवीस सतरा अठरा. म्हणजे आता पुढे बघा, लगतच्या दोन नैसर्गिक संख्या या एकमेकांच्या सहमूळ संख्या असतात. म्हणजे कशा? लगतच्या दोन संख्या म्हणजे मी सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव घेतलं तर ह्या कशा झाल्या? ह्या सहमूळ झाल्या. परत मी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव घेतलं तर ह्या पण सहमूळ झाल्या. एकशे तीन आणि एकशे चार घेतलं तर ह्या पण सहमूळ संख्याच झाल्या. समजतंय? सहमूळ संख्या म्हणजे काय की ज्यांचा सामायिक विभाजक एकच असतो. पुढे बघूया आपण संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला ती स्वतःची संख्या आणि एक याखेरीज कशानेच भाग जात नाही, याला आपण म्हणतो मूळ संख्या. पण संयुक्त संख्या काय की दोनपेक्षा जास्त विभाजक असलेल्या संख्या अथवा एक खेरीज मूळ संख्या नसलेल्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. मग मला सांगा, चार या संख्येला एकने पण भाग जातो आणि चारने पण भाग जातो, त्याच्यासोबत दोनने पण भाग जातो, म्हणजे एक आणि चार सोडून दोनने पण भाग जातो, म्हणून याला काय म्हणतात? संयुक्त संख्या. तर या घटकावर कोणते प्रश्न येतात आणि कशा पद्धतीचे येतात तर चला बघूया. तर प्रश्न क्रमांक एक बघा, हा प्रश्न दोन हजार एकवीसच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर प्रश्न बघा, एक अंकी मूळ संख्येतील, आता एक अंकी मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत? दोन आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, आपण लिहून घेतलेले आहेत.
दोन एक अंकी मूळ संख्येतील अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या व लहानात लहान चार अंकी संख्या. आता मोठ्यात मोठी चार अंकी संख्या कोणती असेल? सात, पाच, तीन आणि दोन, आणि लहानात लहान दोन, तीन, पाच, सात, बरोबर. मोठ्यात मोठ्या लहानात लहान चार अंकी संख्येतील फरकाला यांच्यातील फरक काढूया आपण. बारातून पाच गेले, बारातून सात गेले पाच, तेरामधून सहा गेले सात, पाचमधून चार गेले एक आणि सातमधून दोन गेले पाच, तर पाच हजार एकशे पंच्याहत्तर ही वजाबाकी आली. मग आता ही जी वजाबाकी आली आहे त्या वजाबाकीला पुढीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जाणार नाही नाही म्हणून विचारलेलं आहे. मग आपल्याला कसोट्या माहीतच आहेत. तीनची कसोटी काय की या अंकांची बेरीज पाच अधिक एक अधिक सात अधिक पाच, या अंकांची बेरीज किती येते बघा, पाच आणि एक सहा, सहा आणि सात, सहा आणि सात तेरा, तेरा आणि पाच अठरा. ह्या अठरा ह्या बेरजेला तीनने भाग जातो का? हो जातो, म्हणजे ह्या पूर्ण संख्येला तीनने भाग जाईल. पुढे बघूया पाच. पाचची कसोटी काय आहे की शेवटचा अंक शून्य आणि पाच असला तर त्या संख्येला पाचने भाग जातो. मग यातील शेवटचा अंक पाच आहे म्हणून या पण संख्येला पाचने भाग जाईल. नऊची कसोटी काय आहे की हे जे अंक आहेत पाच एक सात आठ यांची जी बेरीज केली आपण अठरा, ह्या अठरा या बेरजेला नऊने भाग जातो का? तर हो जातो, म्हणजे या पण संख्येला नऊने भाग जातो. पण आपल्याला काय विचारलंय, निःशेष भाग जाणार नाही. मग पाच हजार एकशे पंच्याहत्तरला सातने भाग जातोय का? तर बघा पहिल्या तीन संख्येने भाग गेला तर उत्तर काय यायला पाहिजे, पर्याय क्रमांक चार. पण आपण चेक करूया पाच हजार एकशे पंच्याहत्तरला सातने भाग जातो का? तर सातची कसोटी आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये दिलेली आहे, एक वेळेस ती वाटल्यास पाहू शकता. तर सातची कसोटी काय असते की शेवटच्या अंकाची दुप्पट, पाचची दुप्पट किती दहा, ती आपण पाचशे सतरामधून वजा करायची, किती आलं बघा हे पाचशे सात. आता पाचशे सातमध्ये पण आपल्याला समजत नाही सातने भाग जातो का, मग सातची परत दुप्पट करा, ती किती आली चौदा, पन्नासमधून चौदा गेलं किती आलं छत्तीस, छत्तीसला सातने भाग जातो का? नाही, म्हणजे ह्या संख्येला सातने भाग जात नाही. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. तीन एक्स अधिक सात ही समसंख्या आहे, तर एक्स या संख्येचा वर्ग पुढीलपैकी कोणती संख्या असेल? तर बघूया आपण तीन एक्स अधिक सात ही कोणती संख्या आहे, ही समसंख्या आहे, बरोबर. तर मला सांगा विषम संख्येमध्ये जर समसंख्या आपण मिसळली, समजा विषम संख्या सात ही कसली संख्या आहे? सात ही विषम संख्या आहे, बरोबर. मग विषम संख्येमध्ये जर आपण समसंख्या मिसळली तर बेरीज काय येते? तर विषमच संख्या येते. पण विषम संख्यामध्ये जर आपण विषमच संख्या मिसळली तर बेरीज काय येते? समसंख्या. म्हणजेच काय की तीन एक्स ही विषम संख्या आहे. तीन एक्स कशी संख्या आहे? ही विषम संख्या आहे. मग तीन एक्स मधली तीन कशी संख्या आहे? ही विषम संख्या आहे. जर आपण विषम संख्याचा गुणाकार समसंख्येशी केला तर तो गुणाकार काय येतो? तर तो सम येतो. पण विषम संख्येचा गुणाकार विषम संख्येशी केला तर त्याचा गुणाकार काय येतो? विषम. म्हणजे एक्सची किंमत काय आली? एक्सची किंमत पण विषमच आली. आता मला सांगा, एक्स जर विषम आहे तर विषम संख्येचा वर्ग काय येतो? विषम संख्येचा वर्ग पण विषमच येतो, म्हणून उत्तर आलं पर्याय क्रमांक एक. पण आत्ता जी मी काही सांगितले ते खूप मुलांना समजले नसेल आणि ते अवघड वाटले असेल, बरोबर आहे. हे अशीच मेथड पुस्तकात दिलेली आहे, पण याची खूप सोपी मेथड आहे, ती सांगतो मी. बघा, तीन एक्स अधिक सात, मी काय करेल, मी काय म्हणतो बघा, येथे काय उत्तर आहे? समसंख्या आहे, बरोबर. मग मी समसंख्या कोणती घेतोय? दहा घेतली समजा, कारण की सात आणि तीन पेक्षा मोठी संख्या घ्यायची आपल्याला, सात आणि तीनच्या बेरजेपेक्षा मोठी किंवा तेवढीच, तर दहा ही समसंख्या घेतली. मग मला सांगा तीन एक्स अधिक सात बरोबर काय आहे? दहा. दहामधून सात गेलं किती आलं? तीन. तीन एक्सची किंमत किती? तीन. एक्सची किंमत किती? एक. एक्स ही एक ही काय आहे? एक ही विषम संख्या आहे, समसंख्या नाही, मूळ संख्या नाही, सममूळ नाही, बरोबर. सममूळ म्हणजे काय? सममूळला दोन संख्या लागतात, दोन संख्या चार आणि सात, या दोन संख्यांच्या गटाला सममूळ म्हणतात. म्हणजे हे तर उत्तर येणारच नाही. आणि कोणत्याही संख्येचा वर्ग केला, कोणती वर्ग संख्या ही विषम संख्या आहे किंवा मूळ संख्या आहे, तर कोणती संख्या, कोणत्या संख्येचा वर्ग, वर्ग संख्या कोणतीच वर्ग संख्या ही मूळ संख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन पण एलिमिनेट होईल. वाटल्यास मी तुम्हाला अजून एक दहाच्या ऐवजी मी सोळा घेतलं बघा, दहाच्या ऐवजी मी सोळा पण घेतलं, तर सोळातून सात गेलं किती आलं? नऊ. तीन एक्सची किंमत किती आली? नऊ. एक्सची किंमत किती आली? तीन. म्हणजे वेगवेगळ्या किमती घेऊन पण आपलं उत्तर विषम संख्याच येतं. बघा तुमच्या हिशोबाने तुम्हाला कोणतं सोपं वाटतंय ते. पुढील प्रश्न बघूया. अकरा ते वीस दरम्यानच्या मूळ संख्यांची बेरीज व संयुक्त संख्यांची बेरीज यातील फरकास पुढीलपैकी कोणत्या कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो? तर आपल्याला आधी अकरा ते वीसपर्यंत कोणत्या मूळ संख्या त्या शोधावं लागतील? तर बघा अकरा आहे, तेरा आहे, सतरा एक आहे आणि एकोणीस एक आहे, बरोबर. ह्या मूळ संख्या झाल्या, यांची बेरीज करून घेऊया. नऊ एक दहा, सात आणि तीन दहा, दहा आणि दहा वीस, हातचे आले दोन आणि एक दोन तीन चार, चार आणि दोन सहा, ह्यांची बेरीज आली साठ. मग जे उरलेल्या संख्या आहेत बारा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा आणि वीस यांची बेरीज करून घेऊया आपण. यांची बेरीज किती येते ते बघूया. बघा आपल्याला काय विचारलंय, अकरा ते वीसच्या दरम्यान, दरम्यान विचारलंय म्हणून आपण अकरा घेऊ शकत नाही आणि येथे वीस घेऊ शकत नाही. मग आपल्याला फक्त या तीन संख्यांची बेरीज करावं लागेल. या तीन संख्यांची बेरीज येईल बघा एकोणपन्नास. दरम्यान विचारले, दरम्यान विचारल्यामुळं आपल्याला पासून विचारलं असतं अकरा ते वीस पासून म्हणलं असतं तर आपण अकरा घेतलं असतं, पण येथे दरम्यान विचारले. मग यांची बेरीज किती येते बघा, आठ आणि दोन दहा, सहा आणि चार दहा, वीस, वीस आणि पाच पंचवीस, हातचे आले दोन, पाच आणि दोन सात. मग पंच्याहत्तरमधून सव्वीस गेलं, पंच्याहत्तरमधून एकोणपन्नास गेलं तर किती येतं सव्वीस. सव्वीसला कशाने भाग जातो? सव्वीसला दोनने भाग जातो, पाचने जातो का नाही, सातने जातो का नाही, तेराने जातो. म्हणजे आपलं उत्तर काय यायला पाहिजे, अ आणि ड, पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा असे प्रश्न आहेत की त्याच्याबद्दल त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं नॉलेज पाहिजे असतं. पुढील प्रश्न आहे तो पण दोन हजार अठराच्या परीक्षेमध्ये पडलेला आहे. तर बघा पंधराशे एक हजार पाचशे पंच्याहत्तरच्या नंतर येणारी एकोणपन्नासावी समसंख्या कशी काढत असतात? एक हजार पाचशे पंच्याहत्तर नंतरची लगतची संख्या कोणती आहे समसंख्या? एक हजार पाचशे पंच्याहत्तर ही समसंख्या आहे का? नाही. म्हणून आपण काय करतो की एक हजार पाचशे पंच्याहत्तर नंतरची एक हजार पाचशे शहात्तर ही समसंख्या आहे. मग एकोणपन्नासावी एक तर मिळाली, मग राहिल्या किती? अठ्ठेचाळीस. मग दोन समसंख्यामध्ये कितीचा फरक असतो? तर दोनचा फरक असतो. मग राहिल्यात किती? अठ्ठेचाळीस. तर काय होईल, अठ्ठेचाळीसची दुप्पट करावे लागेल, अठ्ठेचाळीस गुणिले दोन. मग यांची बेरीज करूया आपण, एक हजार पाचशे शहात्तर अधिक अठ्ठेचाळीस दुने शहाण्णव, यांची बेरीज काय होईल बघा, एक हजार सहाशे बहात्तर ही बेरीज येईल, बरोबर. आता आपल्याला काय बघायचं की एक हजार अठ्ठावीसच्या मागील सत्तरावी समसंख्या. मग मला सांगा एक हजार अठ्ठावीसच्या मागील सत्तरावी, सत्तरचे दुप्पट किती? एकशे चाळीस. आता आपण हे ते मागची संख्या का घेतली नाही तर एक हजार अठ्ठावीस हीच समसंख्या आहे, बरोबर. यांची वजाबाकी काय येईल? आठ, हे ते पण आठ, आणि येथे पण आठ, तर आठशे अठ्ठ्याऐंशी ही वजाबाकी येईल. आणि आपल्याला काय विचारलंय, दोन्हीतील फरक. तर सोळाशे बहात्तर मधून आठशे अठ्ठ्याऐंशी गेलं, किती आलं, तर ते आलं सातशे चौऱ्याऐंशी. आता मला सांगा सातशे चौऱ्याऐंशी कोणाचा वर्ग आहे? सातशे चौऱ्याऐंशी हा अठ्ठावीसचा वर्ग आहे, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. तर हा प्रश्न दोन हजार अठराच्या स्कॉलरशिपला विचारलेला आहे. पुढील प्रश्न बघू. तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या मगाशी मी लिहून दिली बघा, काय आहे नऊशे सत्त्याण्णव. व दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या, दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या काय आहे अकरा. यांच्या बेरजेत यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास बत्तीस या संख्येचा वर्ग मिळेल? तर बत्तीसचा वर्ग काढूया आपण. बत्तीसचा वर्ग काय असतो एक हजार चोवीस. मग यांची बेरीज करूया, सात आणि एक आठ, नऊ आणि एक दहा आणि नऊ आणि एक दहा. मग एक हजार आठमध्ये किती मिसळलं तर एक हजार चोवीस बनतं सोळा. सोळा हा कोणाचा वर्ग आहे तर सोळा हा चार या संख्येचा वर्ग आहे, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया. क्रमशः अकरा ते तीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? बघा यासाठी आपण एक फॉर्म्युला दिलता, तो फॉर्म्युला काय होता की क्रमशः येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढायची. तर काय फॉर्म्युला आहे, पहिली संख्या पहिली संख्या अधिक शेवटची संख्या शेवटची संख्या भागिले दोन आणि त्यांचा गुणाकार कोणाशी आहे, एकूण संख्याशी, बरोबर. हा फॉर्म्युला मगाशी मी लिहायला सांगितला. मग यामध्ये पहिली संख्या काय आहे अकरा, शेवटची संख्या तीस, शेवटची संख्या तीस भागिले दोन गुणिले एकूण संख्या. अकरा ते तीस मध्ये किती संख्या असतात तर त्या असतात वीस संख्या, आपण तोंडी सांगू शकतो. तीस आणि अकराची बेरीज एक्केचाळीस, एक्केचाळीस भागिले दोन गुणिले वीस, दोनने वीसला भाग गेला आलं दहा, एक्केचाळीस आणि दहाचा गुणाकार किती असतो चारशे दहा. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात काय म्हणतोय की एकशे तीनच्या पुढील तेविसावी विषम संख्या कोणती? एकशे तीन कशी आहे? एकशे तीन स्वतः विषम संख्या आहे. दोन विषम संख्यामधील फरक कितीचा असतो तर तो दोनचाच फरक असतो. तर तेविसावी विषम संख्या काढायचे तर तेवीस दोन्ही शेहेचाळीस संख्या ॲड करावं लागतील आपल्याला एकशे तीनमध्ये. एकशे तीनमध्ये शेहेचाळीस मिसळलं तर एकशे एकोणपन्नास, पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. एक्स ही विषम संख्या आहे तर पुढीलपैकी कोणती समसंख्या असेल? मग खूप सोपं आहे बघा, एक्स विषम संख्या आहे, मग मी एक्सला काय मानू? एक्सला मी एक पण घेऊ शकतो, तीन पण घेऊ शकतो, पाच, सात काही घेऊ शकतो. मग मी एकला तीन घेऊया, चला एक एक्सला आपण तीन मानलं, मग येथे ठेवूया एक्सची किंमत तीन.
तीन आणि दोनचा गुणाकार अधिक एक, तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात. बघा आपल्याला काय विचारलंय, समसंख्या ही कशी आली, ही विषम आली, म्हणजे हे उत्तर आहे का? नाही. पुढे बघूया, तीनशे दुप्पट वजा एक, तीनशे दुप्पट सहा, सहातून एक गेलं किती आलं पाच, म्हणजे हे येईल का? हे पण येणार नाही. पुढे बघूया, तीनशे दुप्पट अधिक चार, तीन तीनशे दुप्पट किती सहा, सहा आणि चार किती दहा, दहा ही कशी संख्या आहे, समसंख्या आहे. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढे बघूया आपण, चेक करूया पुढील पण उत्तर. तीन आणि दोन वजा तीन, तीनशे दुप्पट किती सहा, सहामधून तीन गेलं किती राहिलं तीन, म्हणजे उत्तर काय आलं पर्याय क्रमांक तीन. एकदम सहज सोप्या पद्धतीने आपण तो प्रश्न सोडवला. पुढील प्रश्न बघूया की सहमूळ संख्यांच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे. आपल्याला चुकीचे विधान ओळखायचे आहे, तर बघूया आपण खालून चालू करूया. सहमूळ संख्येचा एक हा एकच सामायिक विभाजक असतो, तर हे विधान कसं आहे, हे विधान योग्य आहे, एकच विभाजक असतो. बघा सहमूळ संख्या बाबतीत हे विधान योग्य आहे, हे विधान तुमच्या वहीमध्ये पाहिजे, कारण की याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्याही दोन क्रमवार संख्यांची जोडी ही सहमूळ संख्यांची जोडी असते. आपण बघितलं बघा सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एकशे तीन, एकशे चार ह्या कशा संख्यात क्रमवार संख्यात, त्यांची जोडी कशी असते तर ती सहमूळ असते. मग हे पण विधान काय आहे, हे योग्यच आहे. एखाद्या संख्येला दोन सहमूळ संख्यांनी भाग जात असेल तर त्यांच्या गुणाकारानेही भाग जातो. तर सहमूळ संख्या दोन व तीन आहे, ठीक आहे. दोन तीनने कोणाला भाग जातो, समजा बाराने बाराला भाग जातो, दोन आणि तीनने बाराला भाग जातो. तर दोन आणि तीनचा गुणाकार किती सहा, सहाने बाराला भाग जातो का, हो जातो. म्हणजेच हे पण विधान योग्यच आहे, ठीक आहे. आता पहिलं विधान बघूया आपण. पहिलं विधान काय आहे की दोन सहमूळ संख्यांमध्ये नेहमीच एक संख्या सम व एक संख्या विषम असते. तर हे चुकीचं आहे, कारण की तीन आणि पाच या दोन्ही कशा संख्या आहेत, या दोन्ही विषम संख्या आहेत आणि या दोन्हीही सहमूळ पण संख्या आहेत. म्हणून पहिलं विधान हे चुकीचं आहे, आपल्याला चुकीचंच विधान शोधायचं आहे. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणती जोडी जोडमूळ संख्येची नाही? मग आपण बघितलेलं आहे की जोडमूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत, तर जोडमूळ संख्येचा आपण चार्टच लिहून दिलेला आहे. तर बघा तीन आणि पाच ही पण जोडमूळ संख्या आहे, अकरा तेरा ही पण जोडमूळ संख्या आहे, सतरा आणि एकोणीस ही पण जोडमूळ संख्या आहे. मग जोडमूळ संख्यामध्ये महत्त्वाचा शब्द काय आहे, मूळ संख्या. ह्या सर्व संख्या कशा आहेत, ह्या सर्व संख्या ह्या मूळ आहेत. तीनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव या संख्येला तीनने भाग जातो का, हो जातो. एकशे तेहतीस हा भाग दिल्यानंतर भागाकार येतोय, म्हणजेच तीनशे नव्याण्णव ही मूळ संख्या नाही, ही संयुक्त संख्या आहे. आणि ही जोडमूळ संख्या बनेल का, तर हे बनणार नाही. आपल्याला जोडमूळ संख्या नाही हे उत्तर शोधायचं आहे, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक चार.
पुढील प्रश्न बघूया. दोन अंकी मूळ संख्येतील अंकांची अदलाबदल करूनही पुन्हा मूळ संख्याच मिळते. अशा मिळालेल्या सर्व मूळ संख्यांची बेरीज ही सहाशे पेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे? तर आपण बघूया की दोन अंकी मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत. तर ती एक आहे अकरा, त्याच्यानंतर आहे तेरा, सतरा, परत एकतीस, सदोतीस, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी आणि सत्त्याण्णव यांची बेरीज करून घेऊया. तर यांची जर बेरीज केली आपण तर ती बेरीज येते चारशे एकोणतीस. आता यांची बेरीज चारशे एकोणतीस आली, ती सहाशेपेक्षा कितीने कमी आहे? तर बघा सहाशे वजा चारशे एकोणतीस काय येईल उत्तर? एकशे एकाहत्तरने कमी आहे. तर येथे बघा पहिला पर्याय दिला एकशे एकाहत्तरने जास्त, हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. तर अशा पद्धतीने जो बेसिक आहे ते आपण घेतलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट एक सोडवून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघतोय तो मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.